परो जमाई रे छोरी केरी करू.
रे छोरी करू करू काहेरा
ससरे रे पेटे माझा परो जमाई रे छोरी केरी करू.
ए माझा पारोजा माई रे छोरी करू करू काहेरा
ए हे ससरे रे पेटे माझा परो
ए माझा पारोजा माई रे छोरी करू करू काहेरा ए माझा पारोजा माई रे छोरी करू करू काहेरा.
ससरे रे पेटे माझा परो ए नायक भजन को ससरे रे पेटेम जपरो जमाई रे
हवा. हा. छोरी केरी करू काही.
ए तिका
हाव.
घर सदरोज काय तारो नी रे घेरिया केची
आहा. हवा.
चार चोर आत्रा आत्रिक वात पूछेची तू मग ज्ञानीच कची पेलो मुद्दो मांडतो पेलो पाया सिर कमळ
हा. हा. आ देव वलटो बांधो देवळ.
ज्ञानी छी तू एखादी शब्द को काय हो माहीत
हा. आहा.
को
आयज मीन कसेन किय.
रे
हा.
हा मराठवाडा जवळा जरा मस्त र आणि एवढी तोन झोक जमेनी
हवनी. हा. ज्ञान हाते तिचे भरोसे.
तारगत कशी गिस मालमचा साधू हुआ काय लागो शेतकरी हुआ लांगा लुंगा
कसर. हा. हा. वाह.
भोई हुआ झांगा झिंगा साधू हुआ तो ऊपर टांगा साधू वेन टांगन कधी का अरे बापू काय तोन कुआ ससारे रे पेठे माझा
हा. वा. वा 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 वा. हा. जपारो जमाई रे छोरी करू केरू काहेर
ससारे
रे ते माझ्या पारो जमाई रे छोरी करू करू काहेर.
ए बना पगेरो माटी पर्वत चढो
वा वा बोल बोल.
बना मुंडेरो तो काळो कारो
ए
पाणी पिवाचा न मरण
आई रे छोरी करू करू काहेर
ससारे
रे ते माझ्या पारो जमाई रे छोरी करू करू काहेर.
ए बना पगेरो माटी पर्वत चढो
बोल बोल.
बना मुंडे तू तो खारो खारो
ए बोल बोल.
पाणी पिवाचा जन मरण
बाई रे छोरी करू करू काहेर
ससारे
रे रे ते माझ्या पारो जमाई रे छोरी करू करू काहेर.
काय को भजन नायक काय को
कहा हा
बना पगेरो माटी पर्वत चढो,
चढो.
बना मुंडेरो खाणो खादो, पाणी पियो जन मरगो.
हा हा मरो.
हाव पराणी कुणच भिका ए तिका पिढी फुका.
आज भिका. हा हा ल हव दस बंडल लागच कचवन.
तोन तोन मुद्दो मांडवतो, तोन तारे सारू मुद्दो मांडवतो.
हा मुंडो मांडो मांडो.
मग इंदूर ज्ञान केला गो मग तोन सोये गुळीरो धडो मंडो छ तोन सो गुणी कोळी कळी तू भजन्याची काय रे.
हा कथेन पडिया चोर. आहा आव आ अंगाजो अंगाजो जरा.
अरे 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 मत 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 सेवा भाई सेवा बाहेर भजन रही मत मत मत.
हा हव
आणि मार हाते कोईच बचेस नाही आज.
आहा
टेम्परेचर पारा चढगोच मारो बचत दुनी
हावनी. आहा हव
बचे दुनी म्हणजे बचे दुनी. तू संस्कृती बंजारार केरोची काय पुरी चाळणी चाळणी कर मेलो तू.
आ हा
मत मत हा करण कोण दिनो बक्षीस
हवनी. हा हवनी.
गाम लव परसराम राठोड रेआळो रुपूर तांडा ये भाऊ समती एकावन्न रुपया वाहन सेवा भार आशीर्वाद.
वा आ
काय को भजन नायक बन्ना पगेरो माटी पर्वत चढो, बन्ना मुंडेरो खाणो खादो आणि पाणी पिदो जन मरगो.
चढो. हव हा मरोनी.
हा भिका हा मरेवाळो कोण छ.
आओ हा हवनी.
हा आत्रा भलो ज्ञानी तू
हा
रुपुरेवाळ्यान केरो छु मग येन मार तांडेम तारीख दिनो मग मार तांडेम
हाव दिनोनी.
आणि मार एक असो तत्वच भजने आहे तो मार घर ले जाऊ छु.
हा
मार मालकण केला घरेर आटो घोटूक दाळ रांधू लागो जनी तिका लागो इंडाला मग खिस्ती लायो.
आओ हा हा
ठीक खिस्ती लाय खिस्ती
हा खिस्ती लायो.
दस बारे घरे नाही
आदर्श किदो पावणेरो.
उ एक वाघजाळी रीच का येतो
हावनी.
ई रवम बळा नाके
हा हावनी.
गच्च हात धोलेन बाहेर निकळ्याळून
हा
काय किदो ई तिका मुंडेप मारे ये भजन्याच कची इधर बेर
काही किदो. हा हावनी.
बाटी खादो भिया बाटी आणि वो थाळीम कळलो किदोची
हा देख.
मुंडेप इंदूर ज्ञान
हा ज्ञान भजन्याच कचो ज्ञान एवढी देण आहे चो.
Then आयची काय तार वागणूक
हा हाव हाव
वांदर. हा माणिक चव्हाण वीस रुपया रेवाळो जोड पिंपरी भाऊ सामती एकवीस रुपया आवाज. धन्यवाद धन्यवाद.
हा
बर. विजू झबू जाधव मारे भाई समती एकावन्न रुपया भगवान सेवा बाहेर आशीर्वाद.
वा.
काय को भजन?
काही.
काय?
हा.
आजी.
आओ.
ए ससिया रे थाके ती सिया धातो.
बोल बोल. वा वा.
ए अंगदान बाजरी रे तळा कुजो.
ए बोल बोल.
आटे वाटे ती दोन काही काय.
ए चोरी करू करू काहे रे
ते ते
माझा पारो जमाई रे चोरी करू करू काहे रे.
काय को भजन?
हा.
ससिया रे धाके ते सिंह धाटोच.
धाटो.
अंग वागरी रे जाळाम गुतोच.
वा.
सोपा छे भिका भजन.
आहा.
चार चोर केरोची तू.
हा.
आ, आत्रा कमी छे मराठवाडा भजन.
अव. आहा.
शास्त्रे माईन केरोची काय तू?
हवनी.
शास्त्रे माईन.
हा.
एक वात कुचू तो एक वात शास्त्र.
कक.
तिन्ही वडी चालेची तू.
आ.
श्री कृष्ण भगवान अर्जुनन गीतारो ज्ञान देतो.
हा. वा. कळो.
जण पाच लोक शेरे अंगड्या कुळ सांभळेच.
आ.
श्री कृष्ण भगवान गीतारो ज्ञान अर्जुनन देरतो.
हाव. देरतो.
शेरे अंगड्या सांभळ्यावर पाच लोक कुळस तो शास्त्रीय अभ्यास नाही.
कुणस. हव.
होतराज कोणी?
काय रे?
एकच छोरी भिया एक गरीबेरी.
बोल बोल.
ओरो परपंच उद धकारी.
ए
गोरू रे थाणी ती सांडो मारत.
रे चोरी करू करू काहे रे रे पे माझा पारो जमाई रे चोरी करू करू काहे रे.
भजन को.
हा.
काही.
काही.
एक छोरी छा गरीबेरी.
हा.
वरू परपंच धकारी.
धकाई धकाई ना.
आणि ढोर उरे खाल देती.
हवनी.
पाणी ती ढोर मरच रे.
हा.
हे अवघडच भिका तोन जमिनी.
आहा.
हा हा.
तू ओवडीत जमाव कर.
तू केला कोणी आबाल?
हव.
येरो जन्म येर याडी बापेर आंगड्या हुयोच.
हा. हावनी.
नाही रे वर लारती वात कोतो तू.
हा.
तुका म्हणे देवाला गेलो.
हा.
देव होऊन आलो.
वा.
तुका म्हणे चौघाच्या खांदी गेलो.
हा.
चौघाशी पुरून आलो.
वा.
तर मुंडे किडा पड घेते काय की नाही रे.
हा.
आ? यणकच भजन.
हा.
हा. याडी बापेर आंगड्या जन्मे नायचिन तू.
हवनी. हा.
हाऊची मुमुक्ष.
हव.
मुमुक्ष नामेरो.
हा.
हाऊ जन्मे नायच.
हवनी.
हा.
हव.
याडी बापेर आंगड्या मुमुक्ष नामेरो जन्मे नायच.
हा.
आणि तार चार चोर के जाऊ तू चाल.
आयो. हा.
चालता चालता रकाडून मा मा केरोज मार विषय जर ना आयो.
हवनी. हा.
पत्तार सोयी लागी रे बाबा.
लागी.
तोन केवढीन चालेल
मालेगा मेरे मेवणात बस भजने.
हा तू मारे एरिया आमची मत तो विषय मांडरो तू विषय लारच आजो, बाकी बकवास मत कर.
हा. ओके तू.
हम्म समजान केरो तू तो कारण याडी बाबे रे अंगाली दो जलम रे,
हा. हा वनी. हा. बोल बोल.
कुण लगायो कलम रे.
ए
याडी बाबे रे अंगाली दो जलम
जलम रे ए कोण लगायो कलम
ए याडी
बाबे दिलो जलम रे लगायो कलम रे
वा भाई
याडी बाबे दिलो जलम रे
वा वा.
ए कोण लगायो कलम
ए हो रे करे दिना ए तत्व बिरेना
बोल बोल.
आए घन घोर भेना
ए बोल बोल.
तत्वेरी वेगी निरमी
आई रे कोण दिनायो कलम रे
याडी बाबे
रे दिलो जलम रे ए कोण लगायो कलम
ए लय विधी प्रकृती
ए वा वा हकल.
जलमेन आई देखा रे वाटी ओरे आंगेरो एक
ए बोल बोल. कलम रे कोण लगायो कलम रे
ए
याडी बापे दिलो जलम रे
वा भाई
ए कोण लगायो कलम.
ओ याशे वांदर याशे साळिया बिली.
हा. हव. हा. वा.
अरे काही भजन नाव रे भडा तू केजीन गिलास चालता चालता भजन जोडाचा आहे मराठवाडा कच भिका सदे तिर कारण हलियाना माकड खेच चढावडी रे.
हा. हवनी. हा. काही ए बाबे निकाले निगाहे रे हरियाण माकड़ा करा करा वाडी रे बाबे बिना निकाले निगाहे रे
हलियान माकड खेच चढावडी रे,
बलदे बिना चालेली गाडी.
बळदे बिना निकळे नी गाडी.
हा.
बळद लागच येन पके लाल खंदार.
हा हा. हा रात्रे चटक.
हलियाना माकड खेच
किदे करावाडी रे बाबे बिना निकाले निगाहे रे हरियाणा माकड़ा किदे करावाडी रे बाबे बिना निकाले निगाहे रे.
ए भिकाए चार घाट लागे भिकाए ना
वा वा हकल
एक घाटे ना तन बाळिया कच देख मुकड़े रो रे
ए बोल बोल. अरे बिना निकाले निकाले रे हलियाना माकरा किदे जरा वरी रे बादे बिना निकाले निकाले रे.
बडा चुपा अंग चार घाटच आ ओ बद ओ घाटे चार.
हा हवनी हव हा पत्रक मंदिर मुंडोर हावनी हा हावनी
हा करण आकाश विश्वनाथ चव्हाण हे चव्हाण साहेब साथी रेवाळो ढेगत एरे सामती एकवीस रुपये शिवा बारा आशीर्वाद.
हा वा वा हा हव
करण चार घाट चार चार घाटच मालमच ए स्त्री हात देखी दो गोहालात
हावनी हा हा वा वा बोल बोल.
आजे लागत भिका चारवत घाट
ए
सुदर भाडा मुकेरे वाळ
अरे रे बाधे बिना निकाले निकाले रे
ए हलिया
याला माकरा किदे सरावरी रे बाधे बिना निकाले निकाले रे.
ए तेरो देख लागो भाडा घाट
ए वा वा
ये घाट ना कासरा रे देश
ए बोल बोल.
बाळा दत्ता देख केना लग
काळी रे बाधे बिना निकाले निकाले रे
हलिया
माकरा किदे सरावरी रे बाधे बिना निकाले निकाले रे.
भिका ई कंबार कचो छे रे.
हो हा हावनी
आहा गुरु कचो छे मारो भिका तू केरोची ढेर काय काय केरोची तार नाही छे रे.
हा हव हा आहा
वागणूक बदल छ.
बदल बदल हावनी तीन तीन
तू तीन वेश लिदोची भडा तीन तीन वेश लिदो आंगड्या.
लिदोनी अब भी यूट्यूब खोलो
हा अब भी युट्यूब खोलो वरो काही जण महाराज येतो हनु गत
तीन वेस वर हा
हनु आकी भले भले लट्टा महाराज खरे मार उ खरो केरो मार तांडरी दी धणीच खरोच केरो तू खरो केरो छ वर तांडरी आज वर कंचेचा
हा हावनी हव हा खरो केरो छ छेनी
छेनी.
आहा
अब वरेच मुंडे ती वात छनी.
हावनी
कारण हमारो बाळू राठोड या हमार साडू सामती एकवीस रुपया मान सेवाभार आशीर्वाद. आणि रंगराज चव्हाण रेवाळो आडगाव तांडा या हमार ससरे सामती एकवीस रुपया मान सेवाभार आशीर्वाद.
हा वा हव हाव चढा
करतानी भजन अंग गाडी सुद्धा चढा आडामोडार घाटचं चार घाट लाग रे सांग आणि वो घाटेर उचा अंग गाडी लेजो.
हावनी आ हव
हा तो भजन्या न तर काही संस्कृती समजारोची एवढी काय करोची का संस्कृती सामूही जाऊन चुमा कुण लगायो अंगार काडी
आहा काही हावनी आ
हमारी बाड़ी हवेली माड़ी कुण लगायो, कुण लगायो अंगार काड़ी। हमारी बड़ी हवेली माड़ी
कुण लगायो अंगार काढी हमारी हवेली माडी कुण लगायो कुण लगायो अंगार काढी हमारी हवेली माडी.
आ हा ए गोरमाटी रो देव कत वेतो, गोरमाटी सन ते कत मनाया, येरी छकाई ज्ञानरी काढी हमारी।
ए सरळ बोल बोल. हवेली माडी कुण लगायो कुण लगायो अंगार काढी हवेली माडी.
हा हमारी बड़ी ए हे गोरमाटी येतो कत आता मला गोर संस्कृती समजारोची तू येतो कता वसापत कतर येतो तो हमार डोकरा पेल लिंगी लेंगी कत बोलो,
हा हव हा कत कत बोलो.
हमार डोकरा कत घर बांधो, कते ती वसापत की दो।
हा हव हा हवनी हा
हा संस्कृती जमच नी करण सिंदूरे काटे बगोरा रे ते ते
ए बोल बोल.
खेतवाडी करतानी होता खाते ते भारी ऊंची ऊंची भारी ऊंची ऊंची येती रे माडी हमारी।
हमारी हवेली माडी कुणा लगायो कुणा लगायो अंगार काढी हमारी हवेली माडी.
हा हा ए हे भिका तू साठ साठा ती पिले सहित तोडन फेके जिकच येन बाळ्या कच मग वकडन फेक दुसू मग काय काढून.
हनु हा कत टीका. हा हा हावनी आहा
हा विश्वनाथ चव्हाण मामा वकडन फेक येर सारू एकवीस रुपये वन शिवा भर आशीर्वाद करताळी.
हा हाव हा हाव हा
हम रहते ते कथा हम <coughs> सण त्योहार कत मनाए जन हमार छोरी गिदेम के गिदेम आई काही दोन संस्कृती आवाज कच.
कत काही केला. हा हाव
काल काल डोकरा ये लेंगीम को कत सिडाय तर मकमली झगला मकमली झगला पॉलिस्टर झगला जात बांडियारी दुरेती सलाम करो रे जात जांगडेरी येच हो.
हा वाह वाह हा हाव
हा येच
हा
काही कोतो मयन मग मुद्दो मांडवतो
मुंदो मांडवतो तू काही कोतो.
काही कोतो जन छोरी गिदे माई केला आणि सुंदर वाते मु ऊंची हवेली रो बेसणा या मन हर दावत
आहा हा
ऊंची हवेली रा बेसण या मन हर दावत.
ए उयानी रो बेसाळा या मन हरदावा. ए उयानी रो बेसाळा या मन हरदावा.
ए ऊंची हवेली रो बेसण
बोल बोल.
या मन हर दावत. ऊंची हवेली रा बेसण ए या मन हर दावत.
ए उती हवेली रो बेसाळा या मन हरदावा. ए उयानी रो बेसाळा या मन हरदावा.
हो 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 हो. छोरी की ऊंची हवेली रो बेसण ए या मन हर दावच.
या मन हरदाव. हाव.
हा हम गोरमाटी तमाम भिकारी कोणी येते भ्या.
हा. हावनी.
तमाम एक व्यापार करे वाले रावलाचा.
हा. हाव.
तमाम ये देशेन वो देश लदणी लताय वाले रावलाचा रसत पुचाय वाले रावलाचा हम.
हाव. हाव.
पण केरी तरी हाकीम मारो समाज खपगो आणि एकदन रानोय माळेन लागूच रे.
हा. हा. हाव.
हा हाय समाज जन लक्कीशा बंजारा कचा जन लक्कीशा बंजारा वडत्यारो छ जाधवेरो जे वन कथा और कन दिला घोडी घोडे येते रे भिगाडा येतो काही जे भीमा नायके कन ढोर कतरा येते दिलाख वो काही गरीब येते काही.
हाव. हाव. हा. वाह. हाव. हा. आहा. हाव. हा. आहा.
ए संस्कृती वाळा बोलायला लगायची तू कोण काय.
हा. हा. हव.
लक्ष्मण देव आडे या आडे मामा सामती एकतीस रुपया भगवान शिवा बाहेर आशीर्वाद करताळी वतराज कोणी आजी छोरी अंगेर टिकेम की काही दादारी शिकवण मन
हा. केला. काही. बोल बोल.
या मन हर दावत दादारी ए शिकवण मन या मन हर दावत.
ए उयावे रो बेसावाए या मन हरदावा. ए उयावे रो बेसावाए या मन हरदावा.
ए दादारी शिकवण मन
ए बोल बोल.
ए या मन हर दावत.
ए वा वा.
ए दादारी शिकवण मन
आहा.
ए या मन हर दावत.
ए उते हवे रो बेसावाए या मन हरदावा.
हवेली रो बेसावे या मन हरदावा.
ए बापेरी शिकवण मन
ए बोल बोल.
या मन हरदाव.
वा वा.
ए बापेरी शिकवण मन
बोल बोल.
या मन हरदाव.
ए उची हवेली रो बेसावे या मन हरदावा. ए उची हवेली रो बेसावे या मन हरदावा.
ए याडी शिकवण मन
ए
ए या मन हरदाव.
बोल बोल.
ए याडी शिकवण मन ए या मन हरदाव.
ए उची हवेली रो बेसावे या मन हरदावा.
हा
ए उची हवेली रो बेसावे या मन हरदावा.
हो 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 हो. उत्सुकीर वात कोण को संस्कृतीर वात दी धणी कुळसो केला गो वायर आंगडा केला गो.
वकील आवगो घर.
बरोबर छ.
हाव.
हाऊ धणी कुचू तमेन मग संस्कृती मै बी अभ्यास कर मेलो छू.
हा.
हाऊ धणी कुळसो हाऊ धणी कुळसो तांडेम तीज मान नाके याडी जगदंबार तांडेम तीज मान नाके सेवा ते प्रोसिजर करनाके छोरीने पाळी लेन की
टिकली आवगो कस. हा. मांडे. हाव. गिनी.
कतगी शिमे वत जको चणा टोकी बोरेर काटा
हा. हाव. हा.
हाऊ मालक शिपेलो.
हाव नी.
हम भी नायकी नसाबी वाचा भ्या हमेन भी मालमचं गोर संस्कृती कते ती यायच.
हाव. हा.
हा टाइम येगो काही हळा नाबेम कस्तुरी रे ना हिंडी नु तो वेरो परेशान है और वो ना छे माल
हाव. हा बोल बोल. मारे मारे मारो राम
और वो ना छे
सीता मारे.
मिठे दाग चाल रे भजन से तांडे वाळ भळन सामान रे भेना
बोल बोल.
सेवा भया मार्गळो तसे गो चालना दे मार्गळे ना रोज रोज घालो चाल गळा.
आहेल. अरे मारो राम.
जय सेवालाल, जय ईश्वर सिंग, जय रामराव.
जय सेवालाल.